मौजे टाकळगाव तालुका लोहा जिल्हा नांदेड येथील शेत गट क्रमांक 173, 179, 192 या गटाला जाण्यासाठी पांदण रस्ता करून द्यावा. आम्ही शेतकरी असून आमच्या गावातील शेत गट क्रमांक 173, 179, 192 या गटाला जाण्यासाठी पांदण रस्ता नाही. त्यामुळे आम्हा शेतकऱ्यांना शेतीची मशागत करण्यासाठी हक्काचा रस्ता नसल्यामुळे लोकांच्या उभ्या पिकातून पायवाट काढीत जावे लागत आहे. वेळोवेळी पाठपुरावा निवेदन देऊन सुद्धा कुठलीही दखल शेतकऱ्याची घेतली नाही. त्यामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान व मोठ्या प्रमाणात परेशानी होत आहे. त्यामुळे माध्यमांशी बोलताना शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. लवकरात लवकर आम्हाला पांदण रस्ता व्यवस्थित करून देण्याची मागणी शेतकऱ्याच्या वतीने करण्यात आली. शेतकऱ्यांची नावे भिमराव लामदाडे, शिवाजी लामदाडे, रामदास मोरे, केशव लामदाडे, भगवान लामदाडे, अक्षय लामदाडे, शंकरराव मोरे, शेषराव मोरे, बळीराम मोरे, गोविंदा मोरे, मारोती लामदाडे, गणेश लामदाडे, दिगंबर मोरे, माधव मोरे, बाबाराव लामदाडे, गुणाजी लामदाडे, श्रीहरी लामदाडे, आनंदा लामदाडे, दिगंबर लामदाडे.
बोला, काय आपली समस्या आहे, काय प्रश्न आहे?
काय नाही सर, आमची समस्या अशी आहे की <clears throat> 25-30 वर्षापासून हे आमचा रस्ता बंद पडलेला आहे. आता पुढं आम्ही शेतकऱ्यानं काय सगळ्या शेतकऱ्यांना मिळून 5-5 हजार रुपये करून चंदा करून रस्ता केलेला आहे समोर, पण या इरिगेशन खात्यामुळं आमचं हे इथलं काम होत नाही, याची आम्हाला अडथळा आहे. या पायपावरून आमच्या बाई माणसं किंवा जनावरं जाण्या येण्यासाठी खूप त्रास होतो आहे.
त्याचा पाठपुरावा केला का याच्या अगोदर?
पाठपुरावा केला ना सर, 4 निवेदन दिले आहेत.
काय सांगितलं?
<clears throat> करूत करूतच म्हणालेत, कोण बी आले की करूतच म्हणालेत. याच्यावर अजून कोणी काही लक्ष द्यायला तयार नाही.
किती दिवसापासून प्रश्न आहे?
हे आम्ही 4 वर्षापासून याचा पुरावा करतो, पाठपुरावा करतो, तरी आज अजूनपर्यंत तरी कोणी आलेलं नाही इथं.
जाण्या येण्यासाठी तुम्हाला रस्ता?
दुसऱ्याच्या शेतातून जातो आम्ही, जनावर तर नेताच येत नाहीत, पायी जातो आम्ही.
शेतीचा माल वगैरे कसं नेतात?
शेतीचा माल बोरगावकडून नेतो,
5 किलोमीटर तिकडून पलीकडून
5 किलोमीटर दुरून घेऊन जातो शेतीचा माल. जरी शेती खत टाकायला जायचं असलं पेरणीचा तरी आम्हाला ट्रॅक्टरनं न्यावा लागतो. काय नाही, इथं फुल करून द्यावा आम्हाला, आमचा जसा रस्ता होता तसा रस्ता या इरिगेशन खात्यानं बनवून द्यावा आम्हाला.
टाकळगाव तालुका लोहा.
आता आता बोला.
माझं नाव गोविंद बाबाराव लामदारे, राहणार टाकळगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. हे आमचं गावाच्या एवढा जवळ असतं शेत आहे, मग आता आम्हाला 5 किलोमीटर दुरून जावं लागतं तिकडून. हे फक्त या इरिगेशनच्या तळ्याच्या याच्यामुळं आम्हाला इथून जाता येत नाही, फक्त ढोरं वासरं नेता येत नाही. आता हे दुसऱ्याच्या यानं चालले आम्ही, मात्र आता त्या पुलावून बाया माणसाला जाता येत नाही पावसाळ्यामध्ये. काय याचं काम करून दिलं तर आम्हाला लई चांगलं होईल सर.
मग एवढीच आमची मागणी आहे, एवढा रस्ता करून द्यावे. मग बाकीचा आम्ही आम्ही श्रमदान करून रस्ता करून घेऊ, काही तसं नाही. शासनानं मदत केली तर लई चांगलं आहे आम्हाला ते.
तुमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर काय असेल?
आता सर आम्ही मागण्या तर बकळ केल्या, मग ते कोणी यालेत बघून चलेत, यालेत हो करतो साहेबाला बोलतो असे म्हणा आहेत आणि चलेत निघून. याच्यावर दुसरं काही करणार आहेत, फक्त फक्त यालेत बघायत बोलून चलेत. त्यानं फक्त आमची ही मागणी मान्य करावं ना, आम्हाला हे रस्ता करून द्यावा, बस झालं, दुसरं काही टेन्शन नाही, फुल करून द्यावं एवढीच. या सर कमीत कमी हो इकडे आहे सर, इकडे काय आणि तिकडे काय धरून दोन्ही मिळून धरून सगळ्याला आवश्यक आहे.
सगळ्याला आवश्यक आहे.
मग आता इथं बोलायला कोणी येत नाही, आता प्रत्येक मध्ये काम आहे मग ते तिकडे जाते. तर काय सगळ्याला आवश्यक आहे, आता आम्हाला अत्यंत आवश्यक आहे, आवश्यक आहे, कारण का पावसाळ्यात आम्हाला इथून जाताच येत नाही सर.
जास्तीत जास्त आम्हाला अत्यंत अडचण आहे या रस्त्याची.
पाठपुरावा करण्यासाठी तुम्ही दोघंच दिसणार, बाकीचे शेतकरी सगळे आहेत सर.
हो मग बाकीचे काय करा सर, सगळे आहेत फक्त आता कामानिमित्त आता कोणी हे करायचं तिकडे हे गेले.
पाठपुरावा काय
येतात ना सर, येतील ना सगळ्यात. आम्ही सर रस्ता केला आहे सर, 5-5 हजार रुपये जमा करून इथून काढून सोडला आहे. आता हे आमच्या ना सर येतात, याचा काय खर्च आम्हाला झेपत नाही काय ना सर, याचा पैसे दिले सगळे टोटल शेतकऱ्यांना पैसे दिले, इथून तिथून जे जाणार आहे ते पुऱ्या.
टोटल शेतकऱ्यांना पैसे दिले त्या रस्त्याचे, इथून तिथून इथून त्या शिवपासून इथून राहिलेला आहे रस्ता हे.
हां, फक्त या पुलामुळं आला रस्ता रुकलेला आहे सर. हां, आणि पाटबंधारे विभागाचे होती.